माणकेश्वर याच्या प्राणायाममध्ये जी शोकसभा आपण आयोजित केली, त्या शोकसभेचं आयोजन म्हणजे आपल्या पुणे जिल्ह्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या अंत्यविधी झाला आहे आज आणि त्यांच्या अंत्यविधीच्या निमित्ताने आपण इथं त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी सगळेजण उपस्थित झालेलो आहोत आणि आपल्या प्रचार दौऱ्याची शोकसभा या ठिकाणापासून चालू होत आहे. असो, मी जास्त काही न बोलता, आता उशीर खूप झालाय, पण आता बरेच इथं केळी, माणकेश्वर, चावंड ह्या प्र सर्वांनी आमचा खूप असा आदर सत्कार आणि सन्मान केला, आमची मिरवणूक काढली व आम्हाला जाहीरपणे पाठिंबा दिला. आणि तसेच सांगायचं म्हटलं तर या चावणगावच्या लोकप्रतिनिधी सुमनताई लांडे यांनी खूप मोठं मन दाखवून त्यांनी जिल्हा परिषदेसाठी उमेदवारी अर्ज भरलेला होता आणि त्यांची माघार त्यांनी सर्वांच्या इच्छेने आणि त्यांच्या स्वतःच्या मनाने सर्वांना मोठे मन दाखवून घेतली. मी प्रथमतः त्यांचे आभार मानते. आणि त्याचबरोबर इथं आता आपल्याला काळूनानांनी सांगितलं किंवा मारुतीदादांनी सांगितलं, सगळ्यांनी सांगितलं की आम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीचे असणारे अधिकृत उमेदवार हे शिवसेनेचे आहेत, ज्यांचे हात बळकट करण्यासाठी, ज्यांच्या पाठीमागे खंबीरपणे ह्या पश्चिम भागाचा विकास करण्यासाठी आम्ही उभे राहिले आहोत, ते ह्या तालुक्याचे विद्यमान आमदार शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून आम्ही या भागाची उमेदवारी लढवत आहोत. असो, आत्ताच आपल्या संजय दादांनी सांगितलं की तुम्ही काहीतरी काम केलं पाहिजे, त्या कामाची पोचपावती तुम्ही इथं सांगितली पाहिजे आणि त्या पोचपावतीमधनं तुम्ही आमच्या भागाचा विकास झाला पाहिजे. माऊली लांडेंनी सांगितलं, आपल्या आता ह्या भागाचे उपसरपंच आहेत ते चावणगावचे, त्या दादांनी सांगितलं की आमच्या चार मागण्या प्रामुख्याने आहेत. आमच्या भागामध्ये पोट बंधारे झाले पाहिजे, आम्हाला दहा खोल्यांची अशी इथं जागा उपलब्ध आहे आणि आमच्या दहा खोल्या इथं झाल्या पाहिजे, आम्हाला एक संस्कृती भवन आणि समाज मंदिर इथं झालं पाहिजे. इथं बसलो आहे या ठिकाणी फरशीची जागा उपलब्ध आहे पण इथं फरशी बसलेली नाही. मी दादा तुम्हाला सांगते की ठप्प ठक्कर बाप्पा योजनेमधनं तुम्हाला ह्या भागासाठी समाज मंदिरासाठी तुम्हाला लागेल ती पाठबळ आणि तुमच्या असणाऱ्या प्रशासनामध्ये जी गरज लागेल येणाऱ्या काळामध्ये आम्ही निवडून आल्यानंतर नक्कीच तुमच्या ह्या भागासाठी आम्ही हे तुमचं काम पूर्ण करून देऊ. त्याचबरोबर आपल्या भागामध्ये रोजगार नाही, रोजगार हमीच्या योजना खूप आहेत. आपल्या भागामध्ये प्रवास आणि खडतर गरज आहे आणि रोजगार हमीच्या माध्यमातून आपल्याला तीनशे बारा रुपये रोज भेटतात आणि आपण त्याच्या माध्यमातून येणाऱ्या काळासाठी तरुणांसाठी खूप काही असे छोटे मोठे प्रोजेक्ट करू शकतो. आपल्या भागामध्ये फुलांचं उत्पन्न आहे, हिरड्याचं उत्पन्न आहे, आपल्या भागात दूध, आपल्या भागामध्ये दुधाच्या भरपूर भरपूर पदार्थ तयार करता येतील. आपण त्याच्यातनं छोटे मोठे प्रोजेक्ट घेऊन आपल्याच गावामध्ये रोजगार कसा उपलब्ध होईल याच्यासाठी रोजगार हमी योजनेतनं आपण नक्कीच तुमच्यासाठी येणाऱ्या काळामध्ये पाठपुरावा करून तुमच्या समस्या दूर करू. आता सांगितलं की आपल्या महिलेचा हंडा अजूनपर्यंत कधीच कमी झालेला नाही, अजून तो डोक्यावरतीच आहे. बरोबर आहे, हा प्रश्न राज्याला नाही तर देशाला नाही तर सर्वांनाच पडलेला आहे. आज देशामध्ये, राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये रोजगार हमीच्या योजनेमाध्यमातून किंवा जलजीवन योजनेमधनं अजूनपर्यंत पुरेसा निधी आपल्या गावाला आला नाही आणि आपल्या असणाऱ्या ज्या नळ पाईप बांधण्याच्या योजना आहेत त्या अजूनही अद्याप पूर्ण झालेल्या नाही. आपल्या पाईपलाईन फक्त विहिरी झाल्यात आणि कुठंतरी आपण टाक्या बांधून आतापर्यंत थांबलेलो आहे. शासनाने आपल्यापर्यंत पैसाच पुरवला नाही तर आपल्या योजना कशा पूर्ण होतील आणि आपल्या महिलेचा हंडा कसा डोक्यावरचा खाली होईल, याच्यासाठी येणाऱ्या काळामध्ये ज्यांचे हात बळकट करण्यासाठी आपण जिल्हा परिषदेचे ज्यांना भावी उमेदवार आणि जिल्हा परिषदेचे अधिकृत उमेदवार म्हणून ज्यांना समजला जातो त्या ह्या भागाच्या नेतृत्व करणाऱ्या सौ सुनीताताई रोहिदास बोराडे यांच्या पाठीमागे खंबीरपणे साथ द्या. पंचायत समितीचे मी स्वतः उमेदवार आहे, आमच्या पाठीमागे सर्वांनी खंबीरपणे साथ द्या आणि येणाऱ्या काळामध्ये तुमच्या असणाऱ्या समस्या, तुमच्या असणाऱ्या प्रश्न आणि ह्या भागाचं विजन आणि ह्या भागाची परिस्थिती बदलण्याचा कायापालट करण्याची संधी तुम्ही नक्की आम्हाला एकदा द्या. आम्ही येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या गोष्टीमध्ये तुमच्या ह्या भागाचा नंदनवन केल्याशिवाय राहणार नाही, एवढी ग्वाही या माणकेश्वराच्या प्रसिद्धात देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.